Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आज दुपारी मी एक सगळ्यात मोठं काम करायला सुरुवात केलेलं आहे. ते म्हणजे ह्या ज्या काही रिकाम्या बरण्या तुम्हाला दिसत आहेत, तर त्या सगळ्या आज मला भरून ठेवायच्या आहे. आणि कसं असतं ना, रिकामं काही छान वाटत नाही बरं का. ते घर असो, मन असो किंवा आपला दिवस का असेना. खरं आहे की नाही? असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर चला, जो काही मी किराणा भरत असते तर तो जेवढा बरणीमध्ये मावतो तेवढ्या बरण्यांमध्ये भरून ठेवते आणि जे काही थोडंफार उरतं तर ते मी एक पंचपात्री केली आहे, जिच्यामध्ये उरलेला जो काही किराणा असतो तर तो सगळा ठेवत असते. एकाच ठिकाणी ठेवते. इकडे थोडं, तिकडे थोडं अजिबात नाही. मग शोधाशोधही करावी लागते. कधी-कधी मग असतं तरी आणलं जातं. तर त्यापेक्षा एकच पंचपात्री केलेलं आहे, सगळं त्यामध्ये मी ठेवत असते. तर तेच म्हटलं चला ते पण चेक करूया आणि सगळं जे सामान आहे ते भरून ठेवूयात. सगळ्यात पहिल्यांदा ज्या काही बरण्या होत्या ना, त्या सगळ्या बाहेर काढल्या. आता नुसतं सामान भरायचं तर नाही. आता एवढं काम काढलंय तर थोडंसं क्लिनिंग पण झालंच पाहिजे. त्यामुळे जे काही कबड आहे, तसं म्हणायला गेलं तर हा माझा डायनिंग टेबल आहे, जिथे मी स्टोरेज पण केलेलं आणि डायनिंग टेबल पण. दोन्ही यूज होऊन जातं आणि कसं असतं, शेवटी स्पेससुद्धा कमी असते शहरामध्ये. तर त्यामुळे थोडीशी ॲडजस्टमेंट करून थोडंसं ज्या काही आपली हौस-मौज असते ना, त्या पूर्ण कराव्या लागतात. तर तसंच मी जी काही मला हौस होती डायनिंग टेबलची ती पण केली आणि माझं स्टोरेजसुद्धा बनवून झालेलं आहे इथे. तर त्या बरण्या मी पहिल्यांदा खाली काढून घेतल्या. पंचपात्रीमध्ये पण चेक करून घेतलं काय-काय आहे, काय नाहीये वगैरे आणि ते पण सामान सगळं वरती काढून घेतलं. आता ते सगळं सामान मी ह्या बरण्यांमध्ये भरून घेते. ह्या ज्या काही तुम्हाला पॅरेट कलरच्या बरणी दिसतायत ना, तर त्या मी Flipkartवरनं मागवलेल्या होत्या. त्याचं मागे खूप सारं ट्रेंड आलेलं होतं, पार्टिशनवाली बरणी. तर तसंच आहे. 2 ज्या आहेत तर त्याच्यामध्ये एक पार्टिशन आहे, जेणेकरून 2 कंपार्टमेंट होतात आणि जी काही गोलवाली आहे ना, ती 3 पार्टिशनवाली आहे. त्याच्यामध्ये मस्त 3 कप्पे, 3 जे काही कंपार्टमेंट आहे ना, ते होऊन जातात. तर ते जी मोठी आहे 2 वाली तर त्याच्यामध्ये 1-1 केजी मावतं, म्हणजे 2 केजीची पूर्ण ती बरणी आहे आणि जी दुसरी आहे ना, तर अर्धा, अर्धा, अर्धा म्हणजे 1.5 किलोची जी केजीची ती बरणी आहे बरं का. एवढं सामान त्यामध्ये मावतं. तर मी त्याच्यामध्ये मस्त जिरं, मोहरी आणि ना ओवा असं तिघांमध्ये ठेवत असे किंवा मग डाळी एका ह्याच्यामध्ये आणि एका ह्याच्यामध्ये ज्या 2 मोठ्या आहेत ना 2-2 केजीच्या, तर त्यामध्ये तांदूळ आणि तुरीची आणि मुगाची डाळ असं ठेवते, जे नेहमी लागत असतं. त्यामुळे ते 2-2 केजीच्या मध्ये ठेवत असते आणि बाकीचं जे काही छोटे-छोटं आहे ना, ते त्याच्यामध्ये ठेवते. तर ते मी तुम्हाला पुढे दाखवतेच कसं काय-काय ठेवते. तर खूप सुंदर आहे या बरण्या. तेव्हा खूप सारं ट्रेंड आलेलं होतं आणि आता सध्या सगळं काचेच्या बरण्यांचं ट्रेंड आहे. सगळेजण काचेच्या बरण्या, त्यानंतर ते हुकवाली बरणी जी असते ना ती, तर ते DMartमध्ये भेटून जातात. पण मला असं वाटतं ना, ती हुकवाली जी आहे ना, तर ती उघडायला ना थोडीशी अवघड वाटते मला. पण तिची पण मला हौस आहे. ती एक तरी बरणी मी घेणार आहे. यावेळेस मी चेक केलं होतं DMartला, पण ते उघडायला जरा मला कठीणच वाटलं. म्हटलं नको. पण तरीही म्हटलं हौस म्हणून एक आपण घेऊयात. तर एक मी बरणी कधीतरी घेऊनच येईल. तर आणि हा जो काही तुम्हाला दुसरा डबा दिसतोय, ज्याच्यामधनं मी आधीचा डबा बरं का, तो छोटासा, तो सुद्धा मी DMartवरनं आणलेला. कारण कसं होतं, कधी-कधी इतके सारे डबे रिकामे असतात, कधी-कधी एकही डबा रिकामा नसतो आणि तसंच यावेळेस झालं. खाऊ ठेवण्यासाठी मला एकही डबा राहिलेला नव्हता. तो अक्षरशः मी पिशवीमध्येच ठेवून दिलेला. तसंच म्हटलं जाऊ दे, आता डबाच रिकामा नाहीये, तर मी तसेच ते बिस्किट वगैरे ठेवून दिलेले होते. त्यावेळेस जेव्हा मी DMartला गेली होती ना, तेव्हा हा डबा आणला होता आणि तिथून जे काही सामान आणलं होतं ना, ते त्या डब्यामध्येच पॅक करून आणलेलं आणि ते सुद्धा जसेच्या तसंच ठेवलेलं होतं. त्यामुळेच म्हटलं हे जे काही सामान आहे ना, ते व्यवस्थित भरून ठेवूया आणि बरण्या पण खूप साऱ्या रिकाम्या झालेल्या होत्या. तर आज हे फायनली काम मी करायलाच घेतलं आणि यावेळेस DMartवरनं मी खूप सारे सीड्स आणलेले आहे. जसं की pumpkin seed, watermelon seed, sunflower seed, flax seed, chia seed, जेवढ्या जेवढ्या मला सीड्स दिसल्या ना, त्या सगळ्या मी गोळा करून आणलेल्या आहे. कारण सध्या इतका सारा हेअरफॉल होतोय की काय सांगू तुम्हाला. म्हणजे हेअर वॉश करायची सुद्धा भीती वाटायला लागलेली आहे. कारण हेअर वॉश केला की खूप सारे केस गळत असतात. केस विंचरायची सुद्धा इतकी सारी भीती वाटते. सकाळी जर एकदा केस विंचरले ना, त्यानंतर दिवसभर अजिबात विंचरण्याची इच्छा नसते. हातानेच व्यवस्थित करायचे आणि बस. कारण जेव्हा जेव्हा आपण केस हेअर कोंब करतो किंवा विंचरतो, तर तेव्हा केस गळल्याशिवाय काही राहत नाही. त्यामुळेच मी आता थोडंसं ठरवलेलं आहे की स्वतःची सुद्धा काळजी घ्यायची. कारण कसं असतं, एक वय झालं की आपले हार्मोन इम्बॅलन्स होतात, त्यामुळे सुद्धा हेअरफॉल वगैरे होत असतो. तर थोडीफार जेवढी घेता येईल तेवढी काळजी घ्यावी. त्यामुळेच ह्या सीड ज्या आहे ना, तर त्या मी खाणं चालू करणार आहे. आणि तुमच्याकडे सुद्धा हेअरफॉलसाठी जर काही उपाय असतील किंवा तुम्ही काय काय करतात, नक्की मला कमेंट करून सांगा, जेणेकरून माझा हेअरफॉल जरा थांबेल. आणि माझ्या केसांमध्ये अजिबात डॅन्ड्रफ वगैरे नाहीये बरं का, तरी केस गळतात. तेल वगैरे लावण्यापेक्षा, म्हणजे तेल तर लावलंच पाहिजे, ऑइलिंग ही केलीच पाहिजे केसांना, पण त्यापेक्षा इंटरनल म्हणजे आपल्या बॉडीतून सुद्धा केसांसाठी काहीतरी गेलं पाहिजे. तर त्यामुळेच ह्या सीड ज्या आहे ना, त्या मी आता इथून पुढे खात जाणार आहे. तर चला मग त्या ज्या काही सीड्स होत्या ना, त्यासुद्धा भरून ठेवल्या आणि छोट्या-छोट्या डब्यांमध्येच भरल्या, जेणेकरून दिसल्या की खाणंसुद्धा होईल. आणि माझं असं नेहमी होतं की खूप सारं खाऊ जरी असला ना किंवा काही आणलेलं असलं, जर ते दिसलं तर खाल्लं जातं, नाहीतर ते तसं पॅकचे पॅकच पडून राहतो, तरी आठवण राहत नाही की आपल्याकडे हे आहे, आपण खाल्लं पाहिजे. किंवा कधी बघितलं तर मग आठवण येते, आपण हे आणलेलं होतं बरं का, अजून खाल्लं नाही. तर असं असतं. हे तर माझ्या बाबतीत नेहमी होत असतं. त्यामुळे शक्यतो मी ट्रान्सपरंट डबे यूज करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत असते. आणि जर डब्यांवर सुद्धा मी लेबलिंग करून ठेवलेलं आहे, इथे हे आहे, तिथे ते आहे, डब्यांवर सगळं लेबलिंग करून ठेवते, विसर पडून जातो आणि कामामध्ये ना लक्षसुद्धा राहत नाही. जेव्हा मी असं काहीतरी आवरायला काढते, तर तेव्हा ती मला वस्तू दिसली का तेव्हा आठवतं आपण हे आणलेलं होतं, आपण खाल्लं पण नाही आणि मग फेकून सुद्धा द्यावं लागतं. कधी-कधी असं सुद्धा माझ्याबरोबर झालेलं आहे. तर चला, आता तरी मी सध्या फक्त ट्रान्सपरंट डबे यूज करते, त्यामुळे तसं काही होत नाही. पण आधी माझ्याबरोबर ह्या गोष्टी भरपूर वेळा झालेल्या आहेत, त्यामुळे मी जरा आता काळजी घेत असते. सगळं जे काही ग्रोसरी आहे तर ते सगळं भरून घेतलं आणि किती छान दिसतंय बघा ना, सगळ्या भरलेल्या बरणीज दिसायला पण छान दिसतं आणि काय-काय आहे, काय-काय नाही हे पण कळलं जातं. आणि महिन्यातून एकदा तरी आपण असं बरण्यांकडे, जे काही कंटेनर आहे आपल्या त्यांच्याकडे लक्ष गेलंच पाहिजे, की काय आहे, काय उरलेलं आहे किंवा काय-काय आपल्याला आणायचं आहे. मग यादी वगैरे आपलं जे काही किराणा भरतो ती करण्यासाठी आपल्याला जरा सोपं पडतं. हे काम महिन्यातून एकदा झालंच पाहिजे. आता ह्या सगळ्या ज्या काही बरण्या होत्या व्यवस्थित मस्त भरून ठेवलेल्या आहे आणि बघा किती गोड दिसतंय सगळं. किती छान आणि किती सुंदर दिसत होतं सगळं असं नीटनेटकं. शेवटी भरलेलं जे असतं ना ते छानच दिसतं. संध्याकाळची वेळ झाली होती आणि श्लोक तर बघा ना कसा छत्री घेऊन तुरुतुरु माझ्यापुढे चाललेला आहे. पाऊस वरचेवर आहे, भुरभुर आहे, पण तरीसुद्धा त्याला छत्री घेऊनच चालायचं होतं. मुलांना आनंदच असतो. कोणत्या गोष्टीचा आनंद घेतील ना काही सांगता येत नाही बरं का. छान आयब्रो केल्या, व्हॅक्सिंग केलं आणि पार्लरमध्ये जर मी गेली ना तर व्हॅक्सिंग आणि आयब्रो माझ्या फिक्स असतात. केलं, त्यानंतर एका छान अशा नर्सरीमध्ये गेली. जसे किराणा दुकान आजूबाजूला असतात ना, तसेच आमच्या घराच्या आजूबाजूला खूप साऱ्या नर्सरी आहेत. त्यातलीच जिथे मी नेहमी जाते ना त्या नर्सरीमध्ये गेली, 4-5 छान झाडं आणली. येताना अहो ना आज चिकन खायचं होतं म्हणून चिकनसुद्धा घेऊन आलेली आहे. घरी आल्यानंतर आधी जे काही झाडं वगैरे आहे ते व्यवस्थित ठेवून घेतले आणि पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यावर शेअर करेल. माझे सिरामिकचे पॉट पण दाखवणार, त्याचबरोबर कोणकोणती झाडं आणली ते पण मी तुमच्यावर शेअर करणार आहे. दुपारची आणि संध्याकाळची थोडीशी भांडी साचलेली होती, ती पहिल्यांदा घासून घेतली. त्यानंतर चिकन स्वच्छ धुवून घेतलं आणि लगेच शिजायला ठेवून दिलेलं आहे. नॉर्मल आपण जसं धन पावडर, हळद, मीठ आणि त्याचबरोबर थोडा कांदा आणि कोथिंबीर टाकून हे सगळं मिक्स करून घेतलं आणि लगेच चिकन शिजायला ठेवून दिलं. आता चिकन शिजेपर्यंत म्हटलं मसाला बनवून घेऊया. कांदा, खोबरं, आलं, लसूण, थोडी कोथिंबीर आणि हरभऱ्याची डाळ हे सगळं भाजून आणि मसाला बनवून घेणार आहे. लोटीमधलं तेल सुद्धा संपलेलं होतं, ते पण भरून घेतलं. त्याचबरोबर मी डीमार्टवरून एक छान अशी काचेची ऑइल डिस्पेन्सर आणलेलं होतं, तर त्यामध्ये सुद्धा तेल माझं भरायचं बाकी होतं. मी वॉश करून ठेवलेली होती आणि म्हटलं चला आज आपला आहे ना जे काही रिकामं सामान आहे किंवा रिकाम्या बरण्या, कंटेनर जे काही आहे ना ते भरण्याचाच दिवस आहे की काय, कारण प्रत्येक गोष्ट अशी मस्त भरून ठेवलेली आहे आज मी. तसंच या ऑइल डिस्पेन्सरमध्ये सुद्धा मी ऑइल भरून घेतलं आणि थोडंही तेल इकडे तिकडे न सांडता व्यवस्थित त्या बॉटलमध्ये गेलेलं आणि मला त्याचा आनंद खूप सारा झालेला होता. अरे काही सांडलं नाही बरं का. आणि तर ही बॉटल मी डीमार्टवरनं आणलेली आहे आणि आता या ऑइल डिस्पेन्सरमध्ये छान तेल भरून ठेवलेलं आहेच, तर म्हटलं यूज करून पण बघूया. तर बघा किती तो माझ्या चेहऱ्यावर आनंद ना. तर खरंच आपण अशा छोट्या-छोट्या गोष्टींमध्येच हॅपी होत असतो सगळ्याच जणी. त्यानंतर ही जी काही दुसरी छोटी ऑइल डिस्पेन्सर आहे, तर ती मी Meeshoवरनं मागवलेली आहे. मी तुम्हाला याआधी ती दाखवलेली सुद्धा होती आणि त्यामध्ये मी आज ऑइल भरते आहे फायनली. तर खूप छान आहे, छोटूशी मस्त आहे. तर ही खास मी ना फक्त डोसे, इडली, त्यानंतर अप्पे वगैरे जेव्हा बनवायचे असतात आणि आपल्याला असं तेल छान स्प्रेड करायचं असतं ना, तर ह्या ब्रशनी ते व्यवस्थित आपल्याला स्प्रेड करता येतं. त्यासाठी खास मागवलेली आहे. दोन्ही ऑइल डिस्पेन्सर जे आहे ना, ते मी थोडेसे वापरून बघितले, तर खूप छान आहेत दोन्ही पण. आणि त्यानंतर मला थोडीशी डाळसुद्धा भाजून घ्यायची, जी राहिलेली होती ती भाजून घेतली आणि आता पटकन हा मसाला मी बनवून घेते, कारण अहोंना खूप सारी भूक लागलेली आहे. कारण सकाळी त्यांनी व्यवस्थित जेवण केलं नव्हतं, तर ते बोलले मला खूप भूक लागली, पटपट कर. मग चला आता पटकन मसाला काढते आणि छान अशी या चिकनला फोडणी देते. आज अहो मात्र लवकर आलेले आहेत बरं का, कारण त्यांना बरं वाटत नव्हतं आणि त्यांनाच म्हटलं तुम्ही चेक करा शिजलं आहे की नाही. मग त्यांनी चेक करून सांगितलं की शिजलेलं आहे. मग पटकन मी ना फोडणी देऊन घेतली आणि चिकन इथे बनवून घेतलेलं आहे. आता चिकन छान उकळेपर्यंत आहे ना मी इकडे मस्त 2 भाकरी बनवून घेते. त्यांना तर पोळीच लागते, पण 2 भाकरी बनवूयात म्हटले, जर कमी पडली तर. मग 2 भाकरी बनवल्या, पोळ्या पण बनवून घेतल्या आणि चिकन आपलं साधं सिंपल जे काही घरगुती मसाले आहे ना ते टाकूनच बनवते मी नेहमी. भाकरी असो किंवा चपाती असो, जेव्हा त्या फुगतात ना तेव्हा मला खूप सारा आनंद होत असतो आणि जेव्हा मी स्वयंपाक करते तेव्हा माझे दोन्ही कार्टून माझ्याजवळच बसलेले असतात. लोक बघा बरं का मला काय सांगतोय ते.
मी असं करलो.
तुम्हाला त्याचं बोलणं काही कळलं का? तर तो त्याच्या स्कूलमधलं सांगत होता, की मी बसलेलो होतो आणि पेन्सिल मला दिसली आणि पेन्सिल मी अशी हाताने, बोटाने आपण उडवतो तशी उडवली आणि टीचर मला रागवली आणि असं हळूच प्रेमाने गालात असं मारलं. तर ते प्रेमाने मारलेलं आहे, खरं काही नाही मारलं. तर तो सांगत होता, त्याला एकदम अचानक आठवलं आणि लगेच मला सांगायला लागला. तर अशी मुलं कधी त्यांना काय आठवतं, काय सांगतील ना, भरोसाच नसतो बरं का या मुलांचा. तर इथे मी छान ह्या दोन्ही भाकरी बनवून घेतल्या. मस्त आज माझ्या दोन्ही भाकरी ज्या आहेत ना त्या छान फुगल्या होत्या. आणि चला आता ते करेपर्यंत इकडे पटकन कांदा आणि लिंबू कापून घेते.
जेवण करायला मात्र आम्ही हॉलमध्येच बसतो. छान मूव्ही लावायचा आणि जेवण करायचं. तर आता इथे माझी टेस्टी अशी चिकनची भाजी तयार आहे. आता आम्ही जेवण करतो. तुम्ही सुद्धा जेवण करायला या. तर चला, असा होता माझा आजचा हा छान असा छोटूसा व्हिडिओ. छोटूसा नाही बरं का, जरा मोठाच झालेला आहे. कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.